नमस्कार मंडळींनो, आजच्या व्हिडिओत तुमचा स्वागत असा. सगळ्यांकाच माहिती असतला आज बाप्पाचो अकरावो दिवस असा आणि आज बाप्पा जातले आहेत आपल्या गावाक. तर वाईट वाटता, अकरा दिवस कधीच्या कधी गेले काय समजला नाही. ह्या अकरा दिवसात जो काय माहोल असताना बाप्पाचो, तो असो अकराव्या दिवशी जेव्हा संध्याकाळी बाप्पा आपल्या मखरातना निघान जातात तेव्हा पूर्ण खाल्यासारखे वाटता. तसं आज <clears throat> सकाळपासून फील होता की ही संध्याकाळच होऊ नये, पण बाप्पाचे अकरा दिवस झालेले असत, त्यामुळे बाप्पाक जाणं भाग असा. आता पुढच्या वर्षाची वाट बघायची आपण. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. दरवर्षी अंकिता असता, आदल्या दिवशी अंकिता येता. मोहित होतो गेल्या वर्षी, त्यांची खूप आठवण येता, कारण दरवर्षी अंकिता तर दरवर्षी असता. बरेच जण आरतीवाले सगळेच जण विचारत होते अंकिता अंकिता आज बिग बॉसमध्ये आ, मस्त खेळता, जिंका नेऊ देत ट्रॉफी गणपती बाप्पा, <clears throat> हीच इच्छा सगळ्यांची. बाप्पा आज जातलो, पण वाडी, वाडीतली घरा, गावातली घरा, कोकण, कोकणातली जास्तीत जास्त घरा ही आज बंद होतेली आहेत. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा. म्हणजे बाप्पा गेले की चाकरमानी सुद्धा मुंबईत जातात आणि गावातली लोकं मुंबईत जाऊन स्थायिक झाली आहेत ती पण इकडनं जातात, त्यामुळे गाव वाडी खाली होता. ता एक परत दुःख असा की वाडीत कोण नसता. असो, काय करू शकत नाही या गोष्टीसाठी. प्रत्येकजण आपल्या पोटासाठी हिंडत असतात आणि त्यामुळे वाडी गाव खाली झाले आहेत. तर आता आपण बाप्पाचं दर्शन घेऊया. तुमका पण दर्शन घडवते आज शेवटचा, त्यानंतर बाप्पा जातले आहेत. काल रात्री आरडान आरडान घसो बसलो. या अकरा दिवसात <clears throat> माझ्याकडनं काय चुकी झाली असत बोलताना किंवा अजून कसली पण, तर माफ करा. तुमच्यापर्यंत तर मी मी जा अनुभवतोय त्या तुमच्यापर्यंत दाखवचो प्रयत्न मी दिवसभर करत असतोय. तर त्याच्यात माझ्याकडनं काय चुकी झाली असत तर माफ करा मनापासून. आता आपण दर्शन घेऊया. आज बाप्पा काल चॉकलेटचो हार केल्याने मयुरीने, त्यानंतर आज दुर्वांचो हार, वस्त्र असं सगळं असा तर दाखवते. तर मंडळींनो बाप्पाचं दर्शन आहे बघा, पूर्ण पॅक करून टाकलं ना. दुर्वांचो हार, गोंड्यांचो हार, त्याच्यानंतर वस्त्राचो हार, त्यानंतर बघा चॉकलेटचो हार. गणपती बाप्पा मोरया सगळ्यांनी कमेंटमध्ये लिहा. आज आज पाचशे तरी कमेंट करून टाका. आणि ना बाप्पासाठी मोदक पण, मोदकचं काम चालू आहे, आहो दाखवते. वेड्या मना आहे बघा, मोदकाचं काम जोरात चालू आहे.
ते आम्ही सर्व करतो.
आज मोदकच मोदक.
आज दोन प्रकारचे.
आणि मयुरी साच्यात ना मोदक बनवता उकडीचे,
नाही, हे बघ मी बनवले.
नाही, ह्यांचे मोदक वेगळे आहेत, ह्यांचे कुठले मोदक?
तळायचे.
तळणीचे, त्यांना उकडीचे आवडत नाही.
तळणीचे मोदक.
आणि इथे हे अळूवडी.
अळूवडी, अळूवडी एकदम कुरकुरीत बनवा, म्हणजे कसं मला
ताट त्यांना सांगते म्हणून पातळ लावलं.
ए. आणि मंडळींनी बघा माझा कॉमेडी मामा असा बघा, मामाकडनं आपण काय थोडक्यात आज शेवटचं बाप्पाचा दिवस असा तर तुझं त्याच्यावरती काय
हम्म. गणपती बाप्पा मोरया, उंदीर मामा की जय.
कसं वाटतं आज? थोडासा दुःख होत असतं.
हा थोडासा आनंद पण आहे, थोडंसं दुःख पण आहे. गणपती चालले तर काय करणार, त्यावर तर आता आज गेले तर पुढच्या वर्षी लवकर येतील ना, असा तो प्रकार आहे. आणि आज आनंदाच्या दिवस सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा.
आणि अकरा दिवस कसे गेले ते?
अकराच खूप मजेत गेले, भरपूर आरती केली, भरपूर भजनं बघितले, भरपूर भजनं गायले आम्ही, भरपूर आनंद मिळवला. ह्यासारखा आनंद कुठे मिळू शकत नाही गावच्या सारखा. त्यासाठी आम्ही आवर्जून काही करून आम्ही गावी येतच असतो दरवर्षी यावर्षी, आणि येतच राहणार, पुढेही असं येतच राहणार असं.
दरवर्षी. ओके, धन्यवाद. आणि इकडे मोदक तयार झालेले असत ऐक. वा,
हळदीची पानं घालते वासासाठी.
चला
जेवण बनवतो.
काय बोल,
हीच ती दोन लोक.
चला.
घेतली ना.
हा, भांडी शिजली का झालं.
काय सांगताला आहे सांग, तुका समजत नाही, मोठी असस ना तू घरातली, वरडा घेणं नाही वाज.
घे गारणा घालतलं, घे गार
ऐकतच काय वरडानी मग आता बघ, आता बघ.
घे गारणा घालतलं, गारणा घालतलं मा गाराणा.
काय गाणं ना
हो आजोबा घाली म्हणून.
काय?
हा चला.
हा. सुख करता दुःख हरता.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपाजयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके मा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन माझे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन माझे मन कामना पूर्ती. करता करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपाजयाची, वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपाजयाची.
आरती प्रेमाने तुझला ओवाळीन भावे. आरती प्रेमाने तुझला ओवाळीन भावे.
आशीर्वाद घेतो निरोप घ्यावा, आशीर्वाद घेतो निरोप. धन्य धन्य गणेश रूप, धन्य धन्य गणेश रूप, धन्य धन्य गणेश रूप. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया,
पुढच्या वर्षी.
लवकर या.
तर मंडळींनो, जा तुम्ही आता गाणं बघितलात ना, तर काल आमचा शेवटचा भजन होता ना, थंय म्हटला गेला आणि त्या गाण्यावरती सगळेजण एवढे इमोशनल झालेले ना की आमका असं वाटलं की घरात पण आम्ही त्या म्हणा आमका पूर्ण येत नव्हता आता, पण थोडीशी दोन दोन लाईन आम्ही घेऊचो प्रयत्न केलो. आता उत्तर पूजा होतली, त्यानंतर आम्ही गणपती बाहेर काढतलो ना. हे बघा, हे वैभ्यान आमच्या रांगोळी काढल्या ना, चालू आहे त्याचं काम, प्रगती पथावर.
हे का मोठा टाकूनच देतो का?
हो.
नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नान्मा निरुद्धान्मा पुरुषोत्तमान्मा दोषजन्म नारसिंह श्री गुरुनाथ बालचंद्रो गजानन द्वादशेतन्नाम परे श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. उत्तरा भोजन पंचोपचार भोजन ओंकरी क्षेत्रादो श्रीमन्महागणाधिपतये नमः. गंधल विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. विलेपनं समर्पयामि. पाय हा नेहमी पूजा काय करतो? उजव्या पाय. हा बरोबर. चालेल. श्रीमन्महागणाधिपतये विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. हगाय हळद निपिंजर हरिद्रा स्वर्ण वर्णावा सर्व सौभाग्य सर्वालंकार चाही देवी त्वं प्रतिगृह्यतां. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. हरिद्रां सौभाग्य द्रव्यं समर्पयामि. अक्षता घाल. अक्षता कंडला शुभ्रा कुंकुम रामायण वेदा वाक्य गृहाण सरस्वती श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. अक्षतां समर्पयामि. सर्वकार्ये सर्वदा एक फुल घाल. पूजा ऋतुकालोद्भव पुष्पाणीं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. चला रे आरती.
गणपती बाप्पा.
मोरया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नागाचित पारा गणपती गुमरा चंदनाची ओटे कुमकुम केसरा हिरे जडित मोर शोभा शोभारा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ वक्र तुंड त्रिनयना दासरा माता वटपाहे रमणा संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. प्रमाणे जी सेवा करत आलेली आहे त्या पद्धतीने यावर्षी सुद्धा अकरा दिवस सेवा केलेली आहे. जी केव्हा सेवा केलेली आहे ते मान्य करून घ्या. त्यांच्या मनातील जे काही मनोरथ परिपूर्ण करा. सर्वांचं चांगल्या पद्धतीने सांभाळ करा, रक्षण करा, आरोग्य आरोग्य रक्षण द्या. सर्वांना चांगली बुद्धी द्या. त्यांच्या विद्याभ्यासात जी काही मुलं आहेत त्यांना विद्याभ्यासात चांगली प्रगती प्राप्त होईल अशा पद्धतीने कृपाआशीर्वाद ठेवा. हा स्वतः मंदार जे काही नोकरी व्यवसाय धंदा करतो त्याच्यामध्ये त्याला उत्तरोत्तर चांगल्या पद्धतीचं यश प्राप्त होईल अशा पद्धतीचा कृपाआशीर्वाद ठेवा. सर्व लहान थोरांचं आरोग्य चांगल्या पद्धतीने रक्षण करा. सर्वांचं चांगलं चांगली बुद्धी देऊन सर्व प्रकारे भरभराट करा. अशीच आपली दरवर्षी सेवा करून घ्यायची.
वैभ्यान बारीक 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 रांगोळी म्हणता म्हणता केदी रांगोळी काढला ना ते बघा.
कोण आहे दिसतंय काय? पप्पा आहेत पप्पा.
गणपती बाप्पा मोरया. पुनरागमनाचम्य मंगलमूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
बाय.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया.
लवकर या.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया.
कसं तरी काय बियाणे आणि काय
<laughs> शी अरे फुसूचा नाश्ता आता काय गे फुसूचा नाश्ता आता.
काय होय होय
ए दादा, एक आपल्याला घेऊन ये ना असं.
कसं करणार?
मंगल मूर्ती याच्या खाली, याच्या डोक्यावर.
मोरया. ए हिला हिला घे.
ये. जा लवकर जा पटकन. जा खालून जा, खालून जा. जा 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 पुढे जा, जा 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 जा, तू पण जा.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती पुत्र पार्वतीचा ढवळा नंदी महादेवाचा. गणपती पुत्र पार्वतीचा ढवळा नंदी माधव आले चालून या.
श्री मंगलमूर्ती कामनापूर्ती चंदनाची मूर्ती चंदनाची मूर्ती.
स्वामी समर्था, तू सुख करता, तू दुःख हरता, तू सर्वांचा विघ्न हरता.
तुझ्या कीर्तीप्रमाणे तू दरवर्षी येतस, तसोच ह्या वर्षी भाद्रपद शुद्ध चतुर्थी तुझं आगमन झालेला आणि आज अकरा दिवसांनी तुझी सेवा करून आज सर्व जड अंतःकरणाने तुका निरोप देतात.
होय. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
या अकरा दिवसात केलेली सेवा मान्य करून घे.
होय महाराजा.
काय चूक अपराध झालेला असा तर पोटात घाल.
होय महाराजा.
एकाचे एकवीस कर, पाचाचे पंचवीस कर.
होय महाराजा. होय.
त्याचप्रमाणे जी मुलं शिक्षणात असत त्यांना चांगल्या प्रकारचा यश दिरे महाराजा.
होय महाराजा.
जे बोलावर चढाच्या ह्याच्यात असत त्यांना येणाऱ्या वर्षात बोलावर चढा दे महाराजा.
होय महाराजा.
जे ऑलरेडी बोलावर चढलेले आहेत त्यांचे दोनाचे चार होते रे महाराजा.
होय महाराज.
त्याचप्रमाणे ज्या घरामध्ये वयस्कर असत त्यांचा आयुर आरोग्य चांगला राहा दे रे महाराजा.
होय महाराजा.
आणि ह्या बाळगोपाळांनी केलेली सेवा मान्य करून घे रे महाराजा.
होय महाराजा.
सर्वांची अशीच चांगल्या प्रकारे सांभाळ कर आणि तुझी कृपादृष्टी या बाळगोपाळा.
होय महाराजा.
त्याचप्रमाणे आमच्या सिंधुदुर्गची कलावंत अंकिता वालावलकर ही सध्या मराठी बिग बॉस मध्ये गेली आहे.
होय महाराजा. होय महाराजा.
त्या मराठी बिग बॉस मध्ये विजय तो मुकुट या सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणजे अंकिता वालावलकरला मिळाक होयो असो आशीर्वाद दिरे महाराजा.
होय महाराजा.
आणि तिचो झेंडो फडाक लाव रे महाराजा.
होय महाराजा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय. हो हो. त्याचप्रमाणे बाबा ती पोरगी दरवर्षी गणपती विसर्जन करूक असता, पुढच्या वर्षी ती विजेती म्हणून या गणपतीचा विसर्जन करूक हजर राहू रे महाराजा.
होय महाराजा.
गणपती बाप्पा. चला बाप्पा, कोणाच्या
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया. जय.
हात का लावतात? पूजे पूजे हात लावतात तसं हात लावतात. धर तरी.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती मोरया.
उपयोग काय? तटरक्षक दलाचा स्क्वॉड बोलवून उपयोग काय झाला सगळ्यांनी?
हलको गावला म्हणून दोघे जण घेऊन जा.
अरे दाखवा इकडे, दाखवा पाठीमागे.
चिंतन दादा असं फिर.
अरे हे असं दाखव.
का कशी तार तार फुल घे फुल घे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.